सकाळी सकाळी शेजारच्या रोहितला शाळेत जायची घाई झाली होती. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातात घेऊन तो शाळेत जायची घाई करत होता. म्हणून त्याला विचारलं, काय रे एवढ्या लवकर शाळेत आणि हातात हा बाबासाहेबांचा फोटो कशासाठी? त्यावर रोहित म्हणाला, काय राव तुम्हाला माहिती नाही का, आज Vidyarthi Divas आहे, म्हणून तर मी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो शाळेत घेऊन जातोय. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. चला तर मग जाणून घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि विद्यार्थी दिवसाचा काय आणि कसा संबंध आहे. तर आपल्या भारत देशात स्वातंत्र्यपूर्व काळात खालच्या जातींना शिक्षण घेण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला जायचा. त्यांना शाळेत शिकवण्यासाठी शिक्षक तयार नसायचे आणि खालच्या जातींच्या विद्यार्थ्यांना शाळेत गेल्यावर उच्च जातींच्या मुलाकडनं त्रास दिला जायचा. परंतु अशाच परिस्थितीत Dr Babasaheb Ambedkar शिकले. Dr Babasaheb Ambedkar यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली झाला. तेव्हा बाबासाहेबांना त्यांचे वडील रामजी सकपाळ यांनी सातारा शहरातील चौकात असलेल्या गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये 7 नोव्हेंबर 1900 मध्ये पहिल्या इंग्रजी इयत्तेत प्रवेश दिला होता. त्या काळी Babasaheb Ambedkar यांचं नाव शाळेत भिवा रामजी आंबेडकर असं दाखल केलं होतं. खरं म्हणजे बाबासाहेबांचं नाव भीमराव असलं तरी घरी त्यांना सर्वजण लाडाने भिवा असं म्हणत असत. त्यामुळे त्यांचे शाळेत सुद्धा नाव भिवा असेच नोंदवले गेले. नंतर त्या गव्हर्नमेंट हायस्कूलचे नाव प्रतापसिंह हायस्कूल असे झाले. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर कधी साताऱ्याला गेलात तर आवर्जून या शाळेला भेट द्या, कारण आजही ते शाळेतील ऐतिहासिक दस्तऐवज ज्यावर बाबासाहेबांच्या नावाची नोंद आहे ते रजिस्टर येथे जपून ठेवलेलं आहे. आणि या शाळेच्या रजिस्टरमध्ये 1914 क्रमांकासमोर बालभिवाची स्वाक्षरी देखील आहे. बाबासाहेब आंबेडकर या शाळेमध्ये इसवी सन 1904 पर्यंतच म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांची चौथी होईपर्यंत होते. इथं शिकत असताना बाबासाहेबांना जाती व्यवस्थेचे मोठ्या प्रमाणावर चटके बसले. बाबासाहेब हे 9 वर्षाचे असतानाच त्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं. उच्चवर्णीय जातींच्या विद्यार्थ्यांचं बोलणं सहन करावं लागलं. परंतु बाबासाहेबांनी शिकण्याची जिद्द आणि चिकाटी मात्र कधीच सोडली नाही. मग काही काळानंतर बाबासाहेबांचा संपूर्ण परिवार मुंबईला राहण्यासाठी आला आणि बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईच्या एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये 1904 मध्ये प्रवेश देण्यात आला. याच हायस्कूलमध्ये बाबासाहेब जानेवारी 1907 मध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि मग तेव्हा अस्पृश्य समाजातील भीमराव म्हणजेच आपले बाबासाहेब हे देशातील पहिले मॅट्रिक उत्तीर्ण विद्यार्थी झाले. मग इथून पुढे बाबासाहेब आंबेडकरांचा शिक्षणाचा प्रवास अविरतपणे चालूच राहिला. बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील अस्पृश्य समाज समजल्या जाणाऱ्या समाजासाठी खूप मोठे काम केले, आपण सर्वजण जाणतो. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी देशात अनेक ऐतिहासिक क्रांत्या घडविल्या.
ज्यात काळाराम मंदिर सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, पुणे करार, मनुस्मृती दहन अशा अनेक ऐतिहासिक क्रांत्या बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये घडविल्या. आणि मग भारत देशाचे संविधान लिहिण्याचं मोठं काम सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगदी संघर्षमय परिस्थितीमधून केलं. आयुष्यभर बाबासाहेब आंबेडकरांना जातीचे चटके बसले, त्रास सहन करावा लागला, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान मात्र समानतेच्या तत्वावरतीच लिहिलं. यामुळे अशा या महामानवाला महावंदना अर्पण करण्यासाठी 7 नोव्हेंबर हा दिवस Vidyarthi Divas म्हणून साजरा करण्यात यावा, यासाठी साताऱ्याचे प्रवर्तन संघटनाचे अध्यक्ष पत्रकार अरुण जावळे हे इसवी सन 2003 पासून शाळा प्रवेश दिनाचे आयोजन करत होते व त्यांनी अनेकदा या दिवसाला Vidyarthi Divas म्हणून साजरा करण्यात यावं यासाठी राज्य शासनाकडे मागणीही केली. आणि मग महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळा प्रवेश दिनाची तारीख म्हणजेच 7 नोव्हेंबर हा दिवस Vidyarthi Divas म्हणून साजरा करण्यात यावा असा निर्णय घेतला. हा निर्णय राज्य शासनानं 27 ऑक्टोबर 2017 साली घेतला. विशेष म्हणजे अतिउच्च दर्जाची विद्वत्ता आणि असामान्य ज्ञान असतानाही बाबासाहेब आंबेडकरांनी आजन्म स्वतःला विद्यार्थी समजलं, हे बाबासाहेबांचं मोठेपणच. तर हे होतं Dr Babasaheb Ambedkar आणि 7 नोव्हेंबर म्हणजेच विद्यार्थी या दिवसाचं जवळचं नातं. ही महत्त्वपूर्ण माहिती मिळवली होती आमचे सहकारी कुमार नरसिंगे यांनी. तर ही माहिती आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा. आणि लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसह याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra Jivan News माझ्यासोबत. धन्यवाद.